नमस्कार मित्रांनो, मी तुम्हा सर्वांचा लाडका तन्मय. आज आम्ही जाणार आहोत श्री स्वामी समर्थ मठात पळसदरीला. मम्मी पण रेडी झाले, हे बघा, मम्मी पण रेडी झाले, मी पण रेडी आहे, यश पण रेडी झाले. चला आता आपण जाऊया डायरेक्ट मठात. दुकान बंद झालंय, आपण करूया, म्हणजे आमचं एक दुकान आहे, दुकान पण आहे.
दुकान तू बंद कर, मला नाही करते.
ए कर का. चला आपण जाऊया मठात. बाय. ते काय निघालं काय? हे बघ, यांनी गाडी काढले, तिथं पोरं खेळतायत. चला जाऊया. म्हणजे येऊ नाही चालवणार, मम्मी चालवणार आहे, फक्त मागं बसणार आहे मस्तपैकी. तर चला जाऊया. ए चल, चला आम्ही पण आता थांबले पेट्रोल भरायला पेट्रोल पंपावर. तर भरूया पेट्रोल आणि मग जाऊया. चला, भरते पेट्रोल. तर काय निघालो आम्ही पळसदरीला. गर्दी आहे थोडीशी इथं तर काहीच नाही. चार फाट्यावर खूप गर्दी असते आणि नवीन ट्रॅफिक लाईट लावले चार फाट्याला. बघा, बघूया आपण ट्रॅफिक लाईट. खूप गर्दी असणार आहे मला तर वाटतं, कारण संडेच्या दिवशी खूप गर्दी असते. हे बघा गर्दी बघा, ट्रॅफिक लावले, ट्रॅफिक लाईट लावले, गर्दी बघा.
ट्रॅफिक लाईट लावले लाईटला बघ ना मग.
लावले तरी पण गर्दी आहे, कारण हा लाईट लागतच ना.
लाईट फक्त येल्लो आहे म्हणजे कसं पण चला, कसं पण चला.
हा येलो आहे, ग्रीन लाईट नाहीये. आणि पोलीस गार्ड, पोलीस हवालदार कुठे लावलं तो बसले रूम मध्ये त्यांच्या. गर्दी बघा, खूप गर्दी आहे. आम्ही कसं कसं निघालोय बाहेर मस्तपैकी. हा लय गर्दी आहे. काय आम्ही चाललोय आणि आम्ही अर्ध्या रस्त्यात पोहोचलोय, अर्धा रस्ता बाकी आहे. परत गाडी चालवते बाबा एकदम. बघा व्ह्यू बघा तुम्ही, व्ह्यू चेक करा, व्ह्यू कसला भारी येतोय. हा बघा डोंगर आला मध्ये, कसला भारी व्ह्यू येतोय. मस्तपैकी चाललोय आम्ही मस्तपैकी.
तर काय पोहोचलो आम्ही थोडं जवळच आणि थोडे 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 पाऊस सुरू झालाय. हे बघा, एकदम मस्त कमान तयार केले यांनी, खूप भारी वाटतं. खूप गर्दी आहे, संडे आहे ना, ते बघा खूप गर्दी आहे. तर काय आम्ही आता पोहोचलोय, खूप गर्दी आहे. हे बघा तर गर्दी आहे. आता आपण जाऊया आतमध्ये. चल, याला बघ काय वाटलं, काय पण उचलतंय. आता आतमध्ये गेल्यावर असं काहीतरी आहे एकदम मस्त आहे. इथं पाय धुवायचे आहे, पाय धुवूया. तर पुढं आल्यावर आहे बघा दत्ताची मूर्ती आहे, जाऊया आपण. बघा मूर्ती मस्तपैकी. तर जरा आता आपण आलोय मध्ये, बघा खूप छान इथं आहे. तिघं पण आले, सगळे आता दर्शन झाले. आता चाललोय आपण महाप्रसादासाठी. आज गर्दी म्हणजे बाहेरून दिसते तर मधून नाही बघा, नाही तर गुरुवारी ते अख्खी लाईन भरते. हे बघा, हे बघा कुठून चाललंय येड्यासारखा. चला आता आपण महाप्रसाद घेऊया. मी आता महाप्रसाद घ्यायला हा बघा. माझं आता माझं जेवण झालंय, मम्मीचं पण झालंय, सगळ्यांनी मम्मी आले. आणि इथं स्वतःचं ताट स्वतः धुवायचं असतं. यश धुतोय त्याचा त्याचा, यश धुतोय त्याचा त्याचा. जाऊया डायरेक्ट घरी. बाय. काय आमचं मठचं दर्शन झालेलं आहे. तुम्हाला कसं वाटला स्वामी समर्थाचं मठ कमेंटमध्ये नक्की सांगा. चला आता आपण जाऊया घरी. अरे काय हट, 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 हट.
दे. तुझं फक्त तुझं
हट, हट. कसं करतोय बघा. तर काय निघालो आता आम्ही घरी. तर मस्त की व्ह्यू चेक करा, कसला भारी येतो इथून तर. आणि तिथे एक तळ आहे, काय काम आहे, काहीतरी नवीन उघडलंय यांनी. चला आता भेटूया तुम्हाला डायरेक्ट घरी, बाय. चालू होता आम्ही घरी, पण पाऊस आला, एकदम जोरात आलाय. इथं थोडा झाडाखाली थांबलोय तो का हत्ती, इथं थांबलो जरा. हा नाही तर फोन सगळं भिजेल ना, मग आम्ही पण भिजू. फोन काय डिक्कीत राहील, आम्ही भिजू. थांबलोय तर पाऊस गेला, अभि जाऊ घरी. तर काय आलो आता घरी आणि हे बघा अर्ध्या रस्त्यात पाऊस आला परत, अख्खं भिजलो, केस भिजली आणि हात भिजले फक्त. मम्मी तर पुढं बसली होती ना, म्हणजे गाडी जात होती, अख्खी भिजली, हे पण अख्खं भिजलं. मी वाचलो फक्त, मी असं झोपलो होतो तर हात भिजले माझे, मी काय ना फक्त केस भिजले आणि <laughs> मी वाचलो.
मी जाऊ दे ना मला भिजायला.
आत्ता तर भिजून आला, जातो भिजायचे का?
अरे एवढं थोडीच भिजलो होतो.
चल भिजून आलास ना, विषय संपला.
वरच्या पाण्याने चांगलं असतंय हं.
तर वाजलं 3, आता खूप मला झोप येते, तर आता चला आपण झोपूया मस्त पैकी.
झोप येते, मी झोपणार आहे.
तर काय उठलो आता, हा थोडा वेळ झाला, एक तास झाला. पप्पा पण आलेत एकदम मस्त पैकी. हे बघा 6:30 झालेत. मम्मी चालले बाजारात, मम्मीला फोन पाहिजे, मम्मी आता देतो इकडून फोन मस्त पैकी. भेटूया नंतर मम्मी आल्यावर मस्तपैकी. जेवायला काय बनवते बघूया, देऊया फोन. ओय धर फोन, बाय. तर काय आता मम्मी आले बाजारातून, हे बघा, आणि मी करतो कपडे इस्त्री. तर चला आपण आधी कपडे इस्त्री करून घेऊया, मग विचारूया मम्मीला काय जेवायला बनवते का काय नाही. पप्पा पण आलाय, पप्पा परत गेलते बाहेर, परत आले पप्पा. बघूया चला काय बनवते जेवायला. आता हे कपडे इस्त्री झाले आहे बघा, एकदम मस्तपैकी, आता मस्त झाले. उद्या शाळा आहे आपली आणि एवढी जरा मेहनत करत होतो. बघूया मम्मी काय बनवते जेवायला. जेवायला काय बनवते?
शिमला मिरचीची भाजी, चपाती.
अरे मला नाही आवडत शिमला मिरची, तिखट नसते पण नाही आवडत.
दूध भात.
छोटे पोरं खातात दूध भात. तर काय माझं जेवण झालंय आता, मम्मी पप्पा करतात जेवण, हेच पण झालंय, बसलं इथं. तर चला आता आपण अंथरूण टाकूया आणि मग झोपूया. तर काय आपण गादी टाकले एकदम झोपण्यासाठी. समोर बघते तारक मेहता. जेवण बिवण सगळ्यांचं झालंय आता. तर माझा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर ब्लॉगला म्हणजे ब्लॉगच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तुमचा लाडका तन्मय, बाय.